माझ्या जन्माच्या वेळीच माझं मरण माझ्या नशिबात लिहिलंय की काय असं सगळ्यांना वाटत होतं.
चंदनाचा.
पण कोणाला हे माहीत नव्हतं माझं नशीब म्हणजेच एक मरण होतं.
खरं तर ना त्या मुलीने जीवच द्यायला हवा. असली मुलगी जगून काय करणार आहे?
दिसू दे तुझा चेहरा, काढती ओढणी.
अपर्णा होसिंग दिग्दर्शित मंगला हा चित्रपट आज म्हणजेच दिनांक 17 जानेवारी रोजी प्रदर्शित झालाय. अभिनेत्री शिवाली परबने साकारलेली मुख्य भूमिका ही चित्रपटाची लक्षवेधी बाब म्हणता येईल. मंगला हा चित्रपट मुख्यत्वे मंगला कपूर यांच्यावर झालेल्या ॲसिड हल्ल्याबद्दल भाष्य करणारा आहे. पण या हल्ल्यापूर्वीचं त्यांचं बालपणीचं जीवन, त्यांची जडणघडण ते आजपर्यंतचे संघर्षमय आयुष्य हे सुद्धा पडद्यावर दाखवले गेले आहे.
माझं काय चुकलं होतं का ग?
नाही बाळा.
अभिनेत्री शिवाली परबने मंगला ही व्यक्तिरेखा सर्वच वयोगटात पडद्यावर छान उभी केली आहे. शालेय जीवन ते मध्यमवयीन पडाव यामध्ये तिची छबी उत्तम साकारली गेली आहे. मंगला चित्रपटाच्या कथेत खडतर आयुष्याची सुरुवात नक्की कुठून होते? मंगला यांच्यावर ॲसिड हल्ल्याचा प्रसंग का आणि कशासाठी ओढवतो? यामागचे खरे सूत्रधार कोण असतात आणि त्यांचा छडा कसा लागतो? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला चित्रपट पाहिल्यावर मिळतील. पण मंगला चित्रपटाची आणखीन कोणती ठळक वैशिष्ट्ये आहेत हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. अभिनेत्री शिवाली परबने ज्या ताकदीने व्यक्तिरेखा उभी केली आहे, अगदी त्याच्या तोडीस सहकलाकारांच्या भूमिका साकारल्या गेल्या आहेत. Shashank Shende, Alka Athalye यांची व्यक्तिरेखा अपेक्षेप्रमाणेच नैसर्गिक झाली आहे. क्रमांक.
उद्याच्या परीक्षेची भीती वाटते?
आजूबाजूच्या लोकांच्या नजरांची जास्त भीती वाटते आई.
आपण जेव्हा सगळ्यांमध्ये वेगळे दिसतो ना, तेव्हा लोकांचं लक्ष आपल्याकडे जातं.
सुरुवात कुठून करायची हे कळत नाही असं जर वाटत असेल ना, तर त्याची सुरुवात झालेली असते.
या सगळ्यातून बाहेर यायला हे संगीत, या कलेचीच तिला मदत होणार आहे.
अभिनेत्री शिवाली परबवर रंगभूषाकारांनी घेतलेली मेहनत ही महत्त्वाची बाजू म्हणता येईल. याच कारणामुळे शिवाली परब प्रत्येक फ्रेममध्ये मंगला म्हणून हुबेहूब दिसते.
मंगलाताईंच्या आयुष्यातला संगीत हा महत्त्वाचा अध्याय म्हणता येईल. एक गायिका, संगीत प्राध्यापिका म्हणून त्यांचा प्रवास हा चित्रपटाचा मोलाचा भाग शास्त्रीय गायनातूनच समोर येतो. विविध राग आणि त्याच धाटणीतील गाणी कथा पुढे नेत मंगला यांच्या आयुष्यातील एक एक पान उलगडलं जातं.
त्यांना जर रंगमंचावर मी गाण्यासाठी उभं केलं ना, तर गाणं तर दूरच, त्यांना बघून लोक पळून जातील. काय त्यांचा तो चेहरा.
तुझ्या दिसण्यापेक्षा तुझ्या असण्याला जेव्हा महत्व मिळतं ना, तेव्हा तू लोकांच्या मनात पोचलेली असतेस.
काहे बजाए राधा तो हो गई.
तांत्रिकदृष्ट्या चित्रपटाची बाजू उत्तम झाली आहे. यामध्ये उल्लेखनीय बाब म्हणजे छायाचित्रण आणि संकलन. चित्रपटाची कथा आटोपशीर पण प्रभावी राहील याकडे कटाक्ष राखलेला दिसून येतो.
अहो, असा चेहरा बघून एकही विद्यार्थी बसणार नाही वर्गात.
काही अपेक्षा घेऊन आला असाल तर आल्या पावली मागे जा, कारण तुमच्यामुळे तुमचा भाऊ आणि वडील भिकेला लागले.
मी लवकर हार मानणाऱ्यातली नाहीये.
मंगला चित्रपटाच्या कथेतली वळणं ही इम्पॅक्टफुल बनवण्यासाठी लेखन हा महत्त्वाचा भाग आहे. लेखणीतून कलाकारांनी पडद्यावर ते सादर करण्याची हातोटी छान सादर झाली आहे. एकूणच हा चित्रपट प्रेक्षकांना प्रेरणादायी बनवू शकतो, पण मंगला यांचं जीवन पडद्यावर मांडल्याने वैचारिकदृष्ट्या महत्त्वाचं ठरेल. मंगला हा चित्रपट चित्रपटगृहात आवर्जून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Ultra Marathi Buzz.